चला आपण सुरू करूया. आज एक नवीन रेसिपी आणली आहे, डांगर. गावाकडची लोकं ही भाकरीबरोबर शेतात वगैरे घेऊन जातात. इथे आता आपण एक छोटी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. एक बांधा कांदा बारीक चिरून घेतला आहे, पाच सहा लसणाच्या कुड्या सोलून घेतला आहे, चार हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ. हिरवी मिरची लसूण याचे आपण बारीक कुटून ठेचा करून घ्यायचा आहे आणि उडदाची डाळ आता आपण भाजून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. आपण ह्याला डांगर बोलतात, डांगर चालू सुरू करूया. गॅसवर एक कढई ठेवल्या. कढईमध्ये आता आपण ही जी उडदाची डाळ आहे ती अशी बदामी रंगावर आपण भाजून घ्यायची आहे. चांगली बदामी रंग येईपर्यंत, काळा काळा रंग नाही येऊ द्यायचा, एकदम लाल पण नाही, बदामी रंग येईपर्यंत आपण ही डाळ चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. पहा, असा डाळीला बदामी रंग आलेला आहे. खरपूस आपली ही डाळ चांगली भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण हिला गार झाल्यावर मिक्स मिक्सरमध्ये याचं पीठ करून घ्यायचं आहे. डाळ आपली थंड झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिला आपण मस्त बारीक करून घेणार आहोत. हे जे मगाशी डाळ आपण भाजली आहे त्याचं हे पीठ मी करून घेतले मिक्सरमध्ये. आता हा जो एक कांदा आहे त्याच्यातच आता हे जे पीठ आहे ते मिक्स करायचं आहे. त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ आणि मग अशी हिरवी मिरची लसूण ठेचला तो ठेचा आपण याच्यात घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही गावाकडची एकदम मस्त चवीची ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. ज्यावेळेस आपल्याकडे घरी भाजीला काही नसतं त्यावेळी तुम्ही असं ही भाकरी चपातीबरोबर बनवून खाऊ शकता. ह्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपण पीठ एकजीव करून घेणार आहोत कांद्यामध्ये उडदाच्या डाळीचं, आणि एकदम पौष्टिक आहे खायला. अजून थोडं आपण ह्याच्यात पाणी घालूया, थोडंसं ॲड करू. ह्याला डांगर असंही म्हणतात. नक्की ही रेसिपी ट्राय करा. अशी ही डांगर रेसिपी आपली आता चपातीसोबत खायला रेडी आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण हिला एका पानामध्ये, हे भोपळ्याचं पान आहे माझ्याकडं, याच्यावर मी माझ्या बागेमध्ये लावलेलं हेच माझं पान आहे, याच्यावर मी मी अशी डांगरची डिश सर्व केली आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.